Anjangaon Surji नाही तर महाराष्ट्रभर झाडे लावा झाडे जगवा असा सामाजिक वनीकरण व प्रादेशिक वनविभागतर्फे प्रयत्न करीत आहे. यातच एकविरादेवी मुरा येथे सामाजिक वनीकरण व प्रादेशिक वनपरिक्षेत्र यांच्या प्रयत्नातून एकविरा माता मंदिरामध्ये सामाजिक वनीकरण व प्रादेशिकचे कर्मचारी एकत्रित येऊन झाडे लावा झाडे जगवा एकत्रित येऊन झाडे लावण्याचा आपण निश्चय करणार आहोत. या उद्देशाने रहिमापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार निलेश देशमुख तसेच सामाजिक वनीकरणचे वनपरिक्षेत्र अधिकारी सत्यफुला सोळंके, उपवनरक्षक मेळघाट परतवाडा यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी VB Gulerkar तसेच ग्रामपंचायत मुरा येथील सरपंच मनीषा कोहळे, एकविरा मंदिराचे ट्रस्टी रमेश पांडे, ग्रामपंचायत सदस्य साबीर सौदागर, शाळा व्यवस्थापन समिती बाळा घोगरे, अंगणवाडी सेविका, जिल्हा परिषदचे विद्यार्थी शिक्षक साबळे अशा भव्य वृक्षदिंडी मुरा या गावातून काढून घरोघरी झाडे लावा झाडे जगवा असा संदेश या दिंडीतून वनपरिक्षेत्र अधिकारी सत्यफुला सोळंके तसेच रहिमापूर ठाणेदार देशमुख यांनी नागरिकांना आवाहन केले. त्यामुळे वृक्षदिंडीमध्ये सामाजिक वनीकरण तसेच प्रादेशिक विभागाचे सर्व कर्मचारी अंजनगाव सुर्जी येथे उपस्थित होते. या वृक्षदिंडीला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.